मागच्या वेळेस उपोषणाचा इशारा दिला होता, उपोषणही केलं, परत एस पींनी आश्वासन दिलं होतं. आज काय आश्वासन दिलं नेमके, पुढची भूमिका काय असणार तुमची?
आज आता मी पूर्ण माझ्या फॅमिलीसोबत इथं आले आहे. एस पी सरांना एवढंच म्हणलं की आम्हाला न्याय पाहिजे, तरी पण एस पी सर म्हणले आहे जेवढं होईल तेवढा प्रयत्न करू. आम्ही निवेदन बी दिलं आहे एस पी सरांना. हे स सगळ्यांना आमच्या फॅमिलीनं मिळून आत्मदहनाचा त्यांना विष इशारा दिला आहे, आठ दिवसात आरोपी नाही अटक झाली तर.
मात्र या अगोदरही तुम्ही अशाच पद्धतीने केलं, मात्र प्रत्येक वेळेस समजूत काढली जाते आणि परत आरोपी निष्पन्न झालेत का नेमकं त्याच्या संदर्भात काय काही तुम्हाला सांगितलं की एस पीने आश्वासन दिलं काही?
एस पी सरांनी काही नाही, ते म्हणले आम्ही प्रयत्न तर करतच आहोत म्हणले. एस पी सरांनी काही असं दिवस दिले नाही तर मग तर आम्ही त्यांना निवेदन दिलं की आमचं आत्मदहन आठ दिवसात होईल म्हणून आम्हाला, कारण आम्ही खूप थकून गेलो, आता संयमच राहिला नाही आम्हाला त्या न्याय मागण्याचा. आता दीड वर्ष झाले, किती दिवस आम्ही सतत फिरायचं. हे लेकरांची शाळा, ते आज शाळेला सुट्टी घेऊन मी इथपर्यंत आले आहे. मग लेकरांचं करिअर बी माझ्या मागं आहे. किती दिवस ह्यांच्या चक्रा घालायच्या. आता ही तिसरी चक्कर आहे माझी एस पी सरांकडं, तरी पण न्यायाची काहीच भूमिका नाही म्हणल्यास काय करायचं, काय करायचं. हे कठोर निर्णय म्हणजे कठोरातला कठोर निर्णय आहे आता, शेवट आमचा आत्मदहन आहे.
बाळा बांगरनं सुद्धा काही दावे केले होते, त्यांनी देखील पोलिसांनी त्याचा देखील जबाब घेतला. त्या संदर्भात
हो, त्यांचा जबाब घेऊन सत्यता पडताळत आहेत की सत्यता आहे की खरंच त्यांच्यापाशी सबूत आहेत. सबुताशिवाय काहीच होऊ शकत नाही ते म्हणले आहेत ना. आम्हाला न्यायालयात दाखल करायचं म्हणलं तर सबूत लागते. मग बाळा भाऊ बांगरपाशी जर सबूत असतील की त्यांनी त्यांनी हे करूत म्हणले, आरोपी अटक करू तात्काळ.
पण आरोपी निष्पन्न झालेत का? या अगोदरही आश्वासन तुम्हाला दिलं होतं आणि आरोपीचे नावं तरी समोर आले.
हो, नाही आरोपीचे नाव नाही सांगितले. मग तर बोलले होते की आरोपी निष्पन्न झालेत, मग अजून आरोपीचे तर नाव सांगितले नाही त्यांनी आम्हाला.
तुम्ही मध्यंतरी हा तपास सी I डीकडे द्यावा आणि या प्रकरणात एस I T नेमावा म्हणून मागणी केली होती, त्याचं पुढं काय झालं, त्याचा काही पाठपुरावा केला का?
S I T C I डीचं काय आहे, सगळं सानप सरांना आरोपी माहिती आहेत, मी पहिल्यापासूनच सांगत आहे, त्यांची सी डी आर मागत आहे. ह्यांच्या तपासात काहीच वेग नाही ना. पण आता थोडासा एस पी सर वेग करत आहेत, तर न्यायाची थोडीशी भूमिका वाटत आहे. एस पी सरांच्या बोलण्याहून त्यांचं जे त्यांनी आम्हाला सांगितलं की समजावून की न्याय देऊत म्हणजे देऊत, तर एस पी सरांवरच आपला विश्वास आहे म्हणून ही तिसरी चक्कर आहे माझी एस पी ऑफिसला.
पण
तपास अधिकारी तुम्हाला माहिती देत आहेत का?
नाही, पण आता एस पी सरांनी सांगितलं आहे की त्यांना की त्यांच्या फॅमिलीला तत्काळ म्हणजे जे प्रोसेस केली आहे ते सांगत जा म्हणून. आता मला कमलेश मीना यांची भेट घ्यायची आहे अधीक्षकांची आता जाता जाता.
या प्रकरणात तुमच्या फॅमिलीवर काही दबाव आहे का? तुम्ही काही संरक्षणाची मागणी केली का?
नाही, आमच्या फॅमिलीवर कशाला दबाव देतील? आम्ही गोरगरीब आहोत, आम्ही काही राजकारणी माणसं का आम्हाला की सिक्युरिटीची गरज आहे? आम्हाला सिक्युरिटीची काहीच गरज नाही. आम्ही खुलेआम राहणारे माणसं आहोत. शेतकरी माणसाला काय गरज आहे संरक्षणाची? आम्ही गोरगरीब परिवार आहोत म्हणून आम्हाला न्याय नाही तर पहिल्यांदा सांगितलं आहे.
आरोपी निष्पन्न झाल्याचं कुणी सांगितलं होतं तुम्हाला आणि कधी सांगितलं होतं आणि आरोपीच्या अटकेसंदर्भातले काही प्रयत्न करतात असं काही माहिती दिली का?
नाही, आरोपी म्हणजे माझ्या भावाला सांगितलं होतं आरोपी निष्पन्न झाले, पण आज मी विचारलं तर म्हणले आरोपीच निष्पन्न नाहीत म्हणले, आम्ही प्रयत्न करत आहोत, एवढंच बोलले.
मग पोलीस अ, का कुठेतरी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतात?
आता ते त्यांच्यावर दबाव कुणाचा हेच कळत नाही. एकाला म्हणायचं निष्पन्न झाले, एकाला म्हणायचं नाही झाले, तपास करत आहोत. मग ह्यांच्यावर दबाव कुणाचा आहे? आता देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटून त्यांनाच विचारणार आहे. आता तर दुसऱ्यांना कुणाला विचारू शकते मी? न्याय कुणाला मागू शकते मी? देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना भेटून सांगेल नंतर.
बीड पोलीस दबावात काम करतात असा आरोप आहे तुमचा?
नाही, असा आरोप माझा परळी पोलिसांवर आहे, बीड पोलिसांवर नाही. एस पी सरांवर माझा नाही असा काही, पण परळी पोलिसांवर दबाव आहे. कुणाचा दबाव आहे ते त्यांनाच माहिती आहे. एस पी सरांवर दबाव कुणाचा नाही.
देवेंद्र फडणवीस यांची भेट कधी घेणार आहेत आणि त्यासाठी नेमकं काय?
नाही, निवेदन आम्ही तयार केलं आहे, तारीख पण मागितली आहे. ज्यावेळेस ते म्हणतील या त्यावेळेस आम्ही ह्या आठ दिवसात जाऊ.
Thank you thank you.